तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर नवक्रांती पंढरपूर आणि पंढरपूरमध्ये आल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती ॲग्रोला भेट द्यायला विसरायचं नाही, हे नेहमीच आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगतो. तसेच आज आपल्याकडे शेतकरी मला वाटतं पांडुरंगाचं दर्शन घेऊन आपल्याकडे आलेत आणि आज त्यांनी आपल्याकडून दोन power weedar खरेदी केलेत आणि आपण त्यांची नावं जाणून घेणार आहे. हे power weedar ही कन्सेप्ट आपल्या शेतकऱ्यांना माहिती व्हायला लागले आता हळूहळू आणि ह्याची शेती कशा पद्धतीने केली जाते हे आपण नेहमीच व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोच. आपण त्याची माहिती घेणारच आहे, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आपण त्यांची नावं जाणून घेऊया. आपलं नाव सांगा साहेब.
परमेश्वर दिलीपराव वानरे, राहणार परभणी, मानवत.
बरं, हा power weedar घेण्यासाठी कुठून आला? परभणीहून आला तुम्ही मानवता.
परभणी, मानवत तालुका.
आणि आपलंही नाव सांगा.
परमेश्वर महादागाव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
बरं, बुलढाण्याहून आला.
बुलढाण्यावरून आलो आहे. हो.
म्हणजे आज तुम्ही गाडी घेऊन आला आणि आज घेऊन चालला तुम्ही सगळं.
आम्ही स्वतः पिकअप घेऊन आलेलो आहे. काल निघालो आहे, रात्री इथं थांबलो आहे येऊन आणि सकाळी तुम्हाला भेट देऊन घेऊन चाललो आहे.
बरं, हे कशामध्ये वापरणार आहे तुम्ही आता?
आम्ही आता इथं शेतीमध्ये वापर करणार, आपल्या पराठी, सोयाबीन, डवरणीसाठी, बाकी काही जे असेल ते व्यतिरिक्त.
पराठी, सोयाबीन.
शेतीमध्ये वापरायसाठी.
हां, शेतीमध्ये.
पण शेती पळाटीमध्ये, सोयाबीनमध्ये आणि तूरमध्ये त्याकडे जास्त प्रामुख्य पिकं तीच आहे ते सगळं.
हो, आपले हा सर्व गोष्टीसाठी. तीन पिकं असतात आमच्याकडे सर्व.
आपलं कशात वापरणार आहे?
कापूस आणि सोयाबीन आमच्या भागात जास्त असतं आणि आंतरमशागतीसाठी याचा वापर पाहिजे, म्हणजे अत्यावश्यकच आहे, त्याच्यामुळे आम्ही नेतो आहे. हां,
आंतरमशागतीसाठी घेतलं. बरं, आता पहिलं काय आंतरमशागती होत नव्हत्या का तुमच्या? कशा होत होत्या ह्याच्या अगोदर?
होत होत्या, पण हे थोडं सोपं वाटायला लागलं आहे आणि अत्याधुनिक आहे आणि याचा वापर करायलाच पाहिजे आज काळानुसार.
म्हणजे खर्चाच्या दृष्टिकोनातनं तुम्हाला हे बरं वाटतंय की का महागडं वाटतंय काय?
बरं आहे, कमी आहे. नाही नाही, खर्चाच्या दृष्टीनं योग्य आहे.
योग्य वाटतंय.
हां.
तर मित्रांनो, हे power weedar म्हणजे काय? पॉवर विडरला बाहेरच्या देशामध्ये 40-50 वर्ष झालं हे वापरतात, पण आपल्या देशामध्ये हे आता अस्तित्वात आले. आणि हे का आलं अस्तित्वात? तर आता सध्या आपल्याकडे बैलजोडी कमी झाली आणि बैलाची जोडी कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांची वड ह्या power weedar कुठं चालणाऱ्या मशनीवर, स्वयंचलित चालणाऱ्या मशनीकडे आली. आणि आता बऱ्यापैकी पॉवर विडरला चालणारी छोटी छोटी जुगाड यंत्र, ह्याला चालणारी 21 प्रकारची शेतीची अवजार आपल्याकडे चालतात आणि ते भेटतात पण. नवक्रांती ॲग्रोमध्ये तुम्हाला जर पाहायचं, NK techno channel तुम्ही सर्च केला तर यूट्यूबला किंवा फेसबुकला जरी तुम्ही सर्च केलं तरीसुद्धा तुम्हाला हे पाहायला भेटेल. बरेच शेतकरी म्हणतात कुठं आहे तुमचा ॲड्रेस वगैरे द्या, परंतु तुम्हाला जे स्क्रीनवरती नंबर दिसतोय 8857000200, हा नंबर गुगलवरती जरी टाकला तर तुम्हाला नवक्रांती ॲग्रो पंढरपूरचं लोकेशन, तुम्हाला सगळे ॲड्रेस डिटेल, त्याचे व्हिडिओ सगळे तुम्हाला पाहायला भेटतील. एवढं आपण शेतकऱ्यांसाठी ॲडव्हान्स करून ठेवलेलं आहे. आणि हे बटन स्टार्ट मशीन आहे, हे डिझेलवरती आहे, डिझेलच्या वासावरती चालणारे हे मशीन आहे. तर ह्या मशीनविषयी थोडक्यात आपण माहिती घेऊया. ह्या मशीनला आपल्याला काय हे रोटावेटर दिलेत, हे 75,000 किमतीचं मशीन आहे, 7 HPचं आहे. ह्याच्याबरोबर तुम्हाला आयर्न व्हील दिलेत, लोखंडी दोन चाकं. ह्या चाकाची काय खासियत आहे तर हे चाकं लोखंडी चाकं का दिलेत तर हे अवजार वडायसाठी दिलेले आहेत. बरेच शेतकरी म्हणतात रबरी टायरवर वडणार नाही का, रबरी टायर स्लिप मारतात, त्यासाठी लोखंडी टायर द्यावं लागतात. तर ह्या आऊत वखरला 3 फास, 3 फन, 2 फास आणि एक 2 फुटाची फास, शिवाय एक रेझर, रोटावेटर ॲडजस्टेबल आणि बटन स्टार्ट मशीन. तुम्ही ह्याला इतर जी काय लागणारी पेरणी यंत्र असेल, ट्रॉली असेल, इतर जी काय ह्याला लागणारी इक्विपमेंट आपण घेऊ शकता, वेगळी भेटते. आणि तुम्हाला असेच काय व्हिडिओ पाहायचे असतील किंवा मशिनरी पाहायचे असतील तर नवक्रांती ॲग्रो पंढरपूरला नक्की व्हिजिट द्या. आणि सर्वांनी एकदा जय घोषणा करूया, जय जवान जय किसान. धन्यवाद साहेब.